त्यांना मदत करायच्याऐवजी हा दिवटा आमदार पोलीस स्टेशनला जातो आणि सांगतो चल लवकर जा. हा आमदार दमदार आमदार म्हणायचा. शरम वाटली पाहिजे लोकांचा प्रतिनिधी. प्रचंड मोठा अपघात झाला. कोण काही तरुण मुलं एका इन्फोटेल गाडीतलं चालली काय आणि समोरून स्कूटरवर दोन तरुण मुलगा आणि मुलगी जात असताना त्यांना उडवलं काय, जागच्या जागेवर त्यांची हत्या काय होते, उद्ध्वस्त होतात. आणि अशा वेळेला जे जखमी झाले त्यांना मदत करायच्याऐवजी हा दिवटा आमदार पोलीस स्टेशनला जातो आणि सांगतो चल लवकर जा. याच्यासाठी मतं मागितली होती.
आता आपल्या स्वप्नातील प्लॉट्स घेणे झाले सोपे. रायकरमळा धायरी येथे हिरा पार्क येथे एक, दोन आणि तीन गुंठ्यांचे बंगलो प्लॉट्स, सर्व सोयी सुविधायुक्त, रोख खरेदीवर आकर्षक सूट. अधिक माहितीसाठी संपर्क करा.